बघा, तीन नळ ABC मिळून 72 मिनिटात टाकी भरतात. 24 मिनिटानंतर सी नळ बंद केला तर उर्वरित टाकी ए व बी मिळून 96 मिनिटात भरतात. तर एकटा सी नळ ती टाकी किती मिनिटात भरेल असा प्रश्न. लेकरांनो, गुगलवर फक्त प्रश्नातले 4 शब्द टाका, प्रश्न लगेच सापडतो. दिवसभरामध्ये असंख्य लेकरं प्रश्न विचारता. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील जवळजवळ 60% वरी, अराउंड 70% प्रश्न हे ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. गेल्या कित्येक वर्षापासून गोरगरीब स्पर्धा परीक्षा देणारे परीक्षार्थी त्यांच्यासाठी वाघसर राबतात, कष्टतात. माझं बोलणं अभिमानास्पद ठरू नये, परंतु हे सर्व तुम्ही जे प्रश्न विचारता ऑलरेडी अपलोड आहेत. एखादा नाहीच प्रश्न सापडला सर, माझ्या गणिताच्या प्रत्येक घटकाच्या प्लेलिस्ट सुद्धा आहेत, तुम्ही एखाद्या वेळेस बघून घ्या. एखाद्या वेळेस तरी सुद्धा प्रश्न नाही सापडला तर मी तुम्हाला प्रारंभी नंबर दिला कंटेंटमध्ये, अवश्य विचारा, वाघसर तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे. प्रश्न हा सोडवायचा कसा? ABC हे तीन नळ टाकी 72 मिनिटात भरतात असं गणित बनते. जेव्हा 24 मिनिटानंतर सी नळ बंद केला जातो तेव्हा AB हे दोन नळ उर्वरित टाकी 96 मिनिटात भरतात सर. मग इथं करायचं काय लेकरांनो, हे 72 आणि 96 यांचा लसावी काढायचा. भाग 2 न जातो, 36 दोन्ही 72 आणि 48 दोन्ही 96. परत 2 न भाग जातो सर, 18 दोन्ही 36, 24 दोन्ही 48. परत 2 न भाग जातो सर, बेनमा 18, 12 दोन्ही 24. परत आता 3 न भाग जातो सर, म्हणजे कसा 3 3 9, 3 चौक 12. लसावी म्हणजे असते काय हे नेहमी नेहमी यासाठी की तुमच्या सुद्धा हे पाठ व्हावं. वेळ लागल्याशिवाय माणसाला ध्येय गाठता येत नसते. उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा गुणाकार म्हणजे असतो लसावी. म्हणजे 2 2 2 3, 2 2 2 3, परत गुणीला आहे 3 4, बेदोनी 4 दोन्ही 8 3 24 3 72 गुणीला 4 288 भाग. ही झाली त्या टाकीची धारकता म्हणा किंवा धारक क्षमता. आता दुसरा प्रश्न असा, प्रॅक्टिस वाढवा म्हणजे तुम्ही सुद्धा गणितावर प्राबल्य मिळवसाल. एबीसीचं प्रति मिनिट काय हो? टाकी भरण्याचं कार्य, टाकी भरण्याचं कार्य. बघा एबीसी टाकी 72 तर केवळ एबी टाकी 96 मिनिटात भरतात. मग एबीसीचं प्रति मिनिट कार्य काय? काढत असताना टाकीचे एकूण भाग अंशस्थानी छेदस्थानी एबीसी ती टाकी 72 मिनिटात भरतात. हा भाग 4 न जातो म्हणजे प्रति मिनिट 4 भाग टाकी भरण्याचं काम एबीसी करताना दिसतात. गणित म्हणते 24 मिनिटानंतर सी नळ बंद केला करू द्या, मात्र 24 मिनिटं तिन्ही नळाने मिळून मिसळून टाकी भरण्याचं काम केलं हे विसरता येणार नाही. म्हणून 24 मिनिटाचं लक्षात घ्या, 24 मिनिटाचं एबीसीचं टाकी भरण्याचं कार्य किती हो? 24 मिनिटाचं म्हणून 24, एका मिनिटाला एबीसी हे नळ 4 भाग टाकी भरतात म्हणजे 24 चौक 96 भाग. हे या प्रश्नाचं उत्तर. आता टाकी उरली किती हा प्रश्न मनाशी करा. टाकी उरली किती बाबा भरायची, उरली किती काय तर भरायची किती उरली असा प्रश्न, हा एक प्रश्न. टाकीचे एकूण भाग मांडा 288 पैकी 96 भाग 24 मिनिटांमध्ये तिन्ही नळांना भरलेत. मग ही वजाबाकी किती हो? 8तून 6 काढा 2 सर. त्यानंतर 8तून 9 जात नाहीत, 18तून 9 घाला 9 सर, इथं देऊन टाका 192 भाग. 192 भाग टाकी उरली सर. आता हे उरलेलं कार्य, उरलेली टाकी किती एबी या नळानं 96 मिनिटात भरली. आता इथं एबीची प्रति मिनिट, एबीची प्रति मिनिट टाकी भरण्याची कार्यक्षमता, टाकी भरण्याची कार्यक्षमता, लेकरांनो लक्ष द्या, कार्यक्षमता उरलेली टाकी AB या नळानं 96 मिनिटात भरली. उरली टाकी किती हो? 192 भाग सर. 96 मिनिटात भरली म्हणून भागीला 96 हा भाग सर 2 न जातो. याचा अर्थ AB या नळानं प्रति मिनिट 2 भाग टाकी भरली. प्रश्न, एकटा सी ती टाकी किती वेळात भरेल, किती मिनिटात भरेल? त्यासाठीची योजना अशी, ए अधिक बी अधिक सी हे 3 नळ प्रति मिनिटाला 4 भाग टाकी भरतात. पैकी AB हे 2 नळ प्रति मिनिटाला 2 भाग एवढी टाकी भरतात, म्हणून AB म्हणजे 2 भाग असं आम्ही म्हणू शकतो, अधिक सी बरोबर 4 भाग. आता लेकरांनो सी ला एकटं करा, 4 भागाकडे जाताना हे 2 भाग वजा स्वरूपात आणि सी बराबर ही वजाबाकी 2 भाग. हे सीचं प्रति मिनिट कार्य, सीचं प्रति मिनिट कार्य काय? टाकी भरण्याचं, लक्षात असू द्या. जो प्रश्न विचारला की एकटा सी ती टाकी किती मिनिटात भरेल, म्हणून टाकीचे एकूण भाग हे सी किती मिनिटात ती टाकी भरेल हा तुमचा प्रश्न. टाकीचे एकूण भाग भागीला सी ची प्रति मिनिट कार्यक्षमता किती हो? 2 भाग, 144 मिनिट. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्न विचारला किती मिनिटात भरेल, एकटा सी ती टाकी किती मिनिटात भरेल? 144 मिनिटात हे या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ त्यांच्या यशाच्या तळमळीनं वाघसर राबतात, कष्टतात. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील मुले मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी, तुमच्या हितार्थ हे सर्व प्रश्न अपलोड केले जातात. शक्य झालं ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय कमांडेबल सोपा वाटेल, गणिताबाबतची भीती पळून जाईल, तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. कित्येक मुलांना यश मिळालं, मिळत आहे, मिळत राहील हा विश्वास, हे वचन तुम्हाला देतो. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.